श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे माघी गणेश जयंती, तिलकुंद चतुर्थी. या दिवशी आपल्याला आपल्या पतीच्या प्रगतीसाठी एक उपाय करायचा आहे. तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, हेच तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आपण पाहणार आहोत माघ गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पांचा जन्मदिवस. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा सेवा करायच्याच आहेत, पण त्यासोबत आपल्याला आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होण्यासाठी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आता हा जो उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे. बघा, अगदी प्रत्येक घरातील व्यक्तीनं हा उपाय करावा असा हा उपाय आहे. आता कोणाला वाटत नाही की आपल्या घरातील सदस्याची प्रगती व्हावी, प्रत्येकालाच वाटतं. म्हणूनच तर हा जो उपाय आहे तो आपल्याला आज करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतील, आयुष्यात सुख, शांती तसेच समाधान आणि प्रत्येक हाती घेतलेल्या कामात भरभरून असं यश येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक वस्तू लागणार आहे. अगदी बघा, आपल्या घरातच उपलब्ध असणारी अशी ही वस्तू आहे, कसाही आपल्याला खर्च करावा लागणार नाही. आता वस्तू पण आपल्याला तिचे महत्त्व माहीत नसले तर मग आपल्याला ते म्हणजे क्षुल्लक वाटतं. आता ही वस्तू इतकी साधी आहे की तुम्हाला विश्वास बसणार नाही की ती तुमच्या आयुष्यात इतका मोठा बदल करून आणेल. आता ही वस्तू आपल्याला आपल्या पतीच्या आयुष्यातील सर्व विघ्न, संकट, अडचणी दूर करण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळवून देण्यासाठी ही वस्तू कोणती आहे? अगदी बघा, आपण या उपायाची तयारी कशी करायची ते सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत. आज आहे माघी गणेश जयंती. या जयंतीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी बघा, स्वच्छ आपल्याला हातपाय धुवून घ्यायचे आहेत, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. आता असेल म्हणजे शक्य होत असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. घरातील देवघरात गणेशाची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तीळ मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
तुळशीपाशी दिवा लावायचा, उंबरट्याच्या बाहेर सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक छोटीशी सुपारी, हो आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी गणपतीला अत्यंत प्रिय आहे आणि तिला पूजेमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. ही सुपारी गणेशाच्या शक्तीने भरलेली असते. आता ही सुपारी आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि तुमच्या पतीला समोर बसवायचं. तुम्ही त्यांना हळुवारपणे ओवाळा आणि मनात गणेशाचे नामस्मरण करायचे आहे. ओवाळताना आपल्या पतीच्या निरोगी आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. ओवाळून झाल्यानंतर ही सुपारी एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये आपल्याला बांधून ठेवायची आहे. मग ती तुमच्या देवाऱ्यात गणपती बाप्पाच्या चरणाशी ठेवा किंवा मग दुसऱ्या दिवशी ही सकाळी, आजच्या दिवशी आपण तिथंच ठेवायची आहे, पण दुसऱ्या दिवशी ही सुपारी तुमच्या पतीच्या पाकिटात किंवा जिथे महत्त्वाचे समजा कागदपत्र ते ठेवतात तिथे जरी तुम्ही ही सुपारी ठेवली तरी देखील चालेल. मात्र सुपारीसोबत हळदीने माखलेल्या 7 पिवळ्या अक्षदा पतीच्या डोक्यावरून 7 वेळा ओवाळून आपल्याला घ्यायच्या आहेत. आता अक्षता म्हणजे ज्याचा क्षय होत नाही, असे हे पतीच्या आयुष्यातील प्रगती कधीही थांबवू देणार नाहीत. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तसेच सततच्या येणाऱ्या अडचणी, कामामधील अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला मीठ मोहरीचा सुद्धा उपाय करायचा आहे. सुपारी ओवाळून घेण्याच्या अगोदर आपल्या हाताच्या मुठीत थोडेसे खडे मीठ आणि काळी मोहरी घ्यायची आणि ती पतीवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायची आहे किंवा अगदी तुम्ही पाण्यात जरी विसर्जित केली तरी देखील चालेल. यामुळे पतीला लागलेली नजर किंवा बाहेरची बाधा निघून जाते आणि त्यानंतर केलेला सुपारीचा उपाय 100% प्रभावी ठरतो आणि शीघ्र फळ प्राप्त होते. आता ओवाळण्याची एक विशिष्ट पद्धत आहे बघा. ओवाळताना फक्त हात फिरवू नका. पतीला पूर्वेकडे तोंड करून बसवा. तुम्ही स्वतः उत्तर दिशेला तोंड करून उभे राहा. पूर्व ही प्रगतीची आणि उत्तर ही कुबेराची म्हणजे धनाची दिशा आहे. या दिशेला तोंड करून केलेला उपाय तात्काळ फळ देतो. आता सुपारी ओवाळताना मनातल्या मनात हा मंत्र म्हणायचा आहे बघा आपल्याला. ओम श्री रीम क्ली ग्लो ग गणपते वर वरद सर्वजनमे वशमानय स्वाहा. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आता हा मंत्र साधा सुद्धा नाही, हा गणेश वशीकरण आणि समृद्धी मंत्र आहे. यामुळे पतीच्या कामात येणारे शत्रुत्रास, अडचणी, जे काही संकट येतात ते कायमचे दूर होतील. आता हा उपाय जेव्हा तुम्हाला करायचा आहे त्या उपाय करताना शक्यतो कोणाशी बोलू नका आणि उपाय करण्याच्या अगोदरच कोणालाही सांगू नका. शक्यतो हा जो उपाय करायचा आहे तो गुप्तच ठेवा, म्हणजे कोणाला न सांगता अगदी जास्त लोकांना सांगू नका. आता शास्त्रात सांगितले आहे की दान आणि अनुष्ठान जेवढे गुप्त असेल तेवढे त्याचे उपाय म्हणजे फळ आपल्याला मिळते. आता हा उपाय पूर्णत्वास नेण्यासाठी 7 विशिष्ट वस्तू कोणत्या आहेत आणि त्या कशा वापरायच्या तेच आपण बघणार आहोत. आता या ज्या समजा आपल्याला जेव्हा तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार आहोत, आता तिन्ही सांजेचा वेळेला हा उपाय करायचा, कारण की या वेळेमध्ये सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त असते. आता आपल्याला 7 वस्तू आपल्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक ओवाळण्याचं ताट काढून घ्या. नंतर पिवळ्या अक्षता म्हणजे तांदळाला थोडीशी हळद लावून घ्यायची आणि या तांदळ घेताना कुठेही तुटलेले किडलेले वगैरे घेऊ नका. 7च मोजून घ्यायचे आहेत. 7 तांदूळ म्हणजे 7 अक्षता घेतल्याने पतीच्या आयुष्यातील 7ही जन्मांचे दोष निघून जातात आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. अखंड सुपारी म्हणजे गणेशाचे प्रतीक. ही सुपारी म्हणजे साधी सुपारी नाही तर साक्षात गणपती बाप्पाचे रूप आहे. ती ओवाळल्याने पतीच्या डोक्यावर असलेले सर्व कर्जाचे आणि मानसिक तणावाचे डोंगर बाप्पा स्वतःकडे घेतो. एक तांब्याचे नाणे किंवा 1 रुपयाचं नाणं घेतलं तरी देखील चालेल. धातूमध्ये ऊर्जा खेचून घेण्याची शक्ती असते. हे नाणे ओवाळल्याने पतीच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा आणि आजारपण त्या नाण्यात उतारते. त्यानंतर महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे भीमसेनी कापूर. ओवाळून झाल्यानंतर हा कापूर घराबाहेर किंवा खिडकीत जाळावा. कापूर जळतो तसे तुमच्या पतीच्या मार्गातील सर्व शत्रू आणि अडथळे, अडचणी, संकट जळून भस्म होतात. आता लाल कलाव्याचा धागा म्हणजे रक्षासूत्र. उपाय संपल्यानंतर हा लाल धागा पतीच्या उजव्या हाताला बांधावा. हे एक सुरक्षा कवच म्हणून काम करेल, ज्यामुळे बाहेरची नजरबाधा त्यांना कधीही लागणार नाही, म्हणजे नजरदोष यासारखा प्रकार होणार नाही. आता 2 अखंड फुलं असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा देखील घेताना कुठेही किडलेली वगैरे घेऊ नका. लवंग हे तीव्र ऊर्जेचे प्रतीक आहे. 2 लवंग ओवाळल्याने पतीच्या शब्दाला समाजात मान मिळेल आणि लोकांमध्ये त्यांची प्रतिष्ठा वाढेल. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. हा दिवा साक्षात लक्ष्मीचे रूप आहे. जेव्हा तुम्ही तुपाच्या दिव्याने ओवाळता तेव्हा पतीच्या नशिबात राजयोग सुरू होतो आणि घरात लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहते. आता हे सर्व एका विशिष्ट क्रमाने करायचे आहे. आता या 7 वस्तू आपण बघितल्या आहेत, पण ह्या 7 वस्तू एका पितळी म्हणजे आपलं जे पूजेचं ताट असतं त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. बसण्यासाठी आपल्या पतीला एक आसन किंवा असेल तर पाट घ्या. सुपारी आणि नाणे हातात घेऊन पतीच्या डोक्यावरून घड्याळाच्या काट्याप्रमाणे 7 वेळा फिरवायचे आहेत आणि मनातल्या मनात म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, माझ्या पतीच्या आयुष्यातील सर्व विघ्न, दारिद्र्य, अडचणी यासारख्या म्हणजे सर्व काही दूर कर आणि या वस्तूसोबत दूर होऊ दे. हे करत असताना तुमच्या मनात पूर्ण विश्वास आणि श्रद्धा हवी. जर मनात तुम्ही शंका कुशंका आणली तर जे काही तुम्ही उपाय कितीही श्रद्धेने म्हणजे नियमाने केला तरी त्याचं फळ मिळणार नाही. उपाय करताना घरातील वातावरण शांत ठेवा आणि पतीला सांगा की त्यांनी फक्त मनात श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.